नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात जसे सण समारंभ साजरे केले जातात त्याचप्रमाणे तुळस याला देखील खूप महत्त्व आहे. प्रत्येकाच्या दारात तुळस ही हवीच. तुळशीचे अनेक उपयोग आपल्या जीवनात आपल्याला करता येतील. तुळशीपासून आपल्याला काय फायदे होतात तसेच तुळशीचे प्रकार देखील आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुळशीला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. तुळशीचा रोज वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापर तर केलाच जातो, पण सोबतच याचे आरोग्यालाही अनेक फायदे मिळतात. आयुर्वेदात तुळशीला फार महत्त्व आहे, कारण याने समस्या दूर करण्यास मदत मिळते. तसेच धार्मिक महत्त्व तर आहेच. कुणी तुळशीची पाने अशी खातात तर कुणी चहात टाकून खातात. सर्दी, खोकला, कफ अशा सामान्य समस्या तुळशीच्या मदतीने दूर करता येतात. अशात तुळशीच्या पानांचे फायदे मिळवण्यासाठी त्यांचं सेवन कसं करावं हे पाहू. तणाव कमी होतो. तुळस एक एडॉप्टोजेन आणि स्ट्रेस कमी करणारी वनस्पती आहे. याने मन शांत करण्यास मदत मिळते. आधुनिक युगात याने रेडिओथेरपीचा प्रभाव कमी करण्यास मदत मिळते. दुसरे म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करते. तुळस एक फार उत्तम अँटीव्हायरल आणि अँटी कोलेस्ट्रॉल जडीबुटी आहे, ज्याच्या मदतीने इम्यून सिस्टीम मजबूत होतं आणि हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. तुळशीचा रोजच्या आहारात समावेश केला तर कोलेस्ट्रॉल लेवल कमी करण्यासही मदत मिळते. कसा कराल याचा वापर? आयुर्वेद डॉक्टरांनुसार तुळशीच्या चहाचं तुम्ही सेवन करू शकता किंवा तुमच्या हर्बल चहामध्ये रोज चार ते पाच तुळशीची पाने टाकावीत. तुळशीचा चहा. पाच तुळशीची पाने घ्या, त्यात थोडं आलं बारीक करून घ्या आणि दोनशे पन्नास मिलीलिटर पाण्यात तीन ते पाच मिनिटे उकळा. नंतर गाळून याचं सेवन करा. तुम्हाला हवं तर या चहामध्ये मधही टाकू शकतात, मात्र मध चहा थंड झाल्यावरच टाकाल. तुळशीची पाने चावून खावीत. चहा पिणं तुळशीची पाने चावून खाण्यापेक्षा कधीही चांगलं मानलं जातं, कारण तुळशीच्या पानांमध्ये पारा असतो, जो दातांसाठी चांगला.
नसतो. जेव्हा पाने चावून खाल्ली जातात तेव्हा तोंडात पारा निघतो आणि दातांचं नुकसान होतं व रंग हलका होतो. भारतात कुठे झाला तुळशीच्या रोपाचा जन्म याविषयी जाणून घेऊयात. हिंदू धर्मात तुळशीला एक पवित्र वनस्पती मानलं जातं. आयुर्वेदात तुळशीला औषधांची जननी असे संबोधले जाते. भारतात तुळशीची पूजा आणि तुळशी विवाह याची जुनी परंपरा आहे. याचा इतिहास सुमारे पाच हजार वर्षांचा आहे. पबमेड सेंट्रल जर्नलनुसार आजही ही वनस्पती आशिया, ऑस्ट्रेलिया आणि पाश्चिमात्य देशात आढळते, पण त्याचा मूळ हे भारतात आहे. पब मेड सेंट्रल जर्नलनुसार तुळशीची उत्पत्ती उत्तर मध्य भारतात जवळपास पाच हजार वर्षांपूर्वी झाली आहे. जर्नलनुसार तुळशीचा जन्म उत्तर मध्य भारतात झाला आणि जगातील पूर्व भागात पसरला. जर्नलनुसार तुळशीचा काढा आरोग्यवर्धक आहे. आजारपणात तुळशीचा काढा लाभदायी ठरतो. आता पाहुयात विठोबाला प्रिय असलेल्या तुळशीचे सुंदर प्रकार. प्रत्येक तुळस औषधी आणि बहुगुणी आहे. बहुसंख्य लोकांना माहिती असणारा तुळशीचा एक प्रकार म्हणजे रामतुळस. रामतुळशीचे पान हिरवेगार असतात. शिवाय तिची वाढही खूप जलद होते. रामतुळस सर्दी, खोकला, थंडी वाजून येणे, कफ मोकळा करणे, गॅसेस या त्रासांवर गुणकारी ठरते. तुळशीच्या पानांवर जांभळट रंगाची छटा असते. ही तुळस रक्तदाब, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी अधिक उपयोगी ठरते. बॅक्टेरियल इन्फेक्शन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे यासाठी तुळस, कृष्ण तुळस फायदेशीर आहे. कृष्ण तुळशी प्रमाणेच राधा तुळसही असते. जांभळट आणि हिरवट अशी दोन्ही पानं. या तुळशीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. या तुळशीच्या पानांमधून चांगल्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात. तसेच सर्दी, खोकला, ताण कमी करण्यासाठी ती उपयोगी ठरते. पुढचा प्रकार म्हणजेच वनतुळस किंवा जंगली तुळस. हा प्रकार तुळशीच्या सगळ्या प्रकारांपेक्षा अधिक औषधी असल्याचं मानलं जातं. पण रामतुळस, कृष्ण तुळस जशी सगळीकडे दिसून येते तशीच वनतुळस सर्वत्र आढळत नाही.
अमृता तुळस ही इतर प्रकारांपेक्षा जास्त खुरटी असते. ती मूळची ईस्ट आफ्रिकेतली असल्याचं मानलं जातं. Vitamin A, vitamin C, calcium, zinc, लोह तिच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. मिंट तुळस हा देखील तुळशीचाच एक प्रकार बऱ्याच ठिकाणी आढळतो. बऱ्याच औषधींमध्ये, लेपांमध्ये मिंट तुळशीचा वापर केला जातो. खोकला, सर्दी, डोकेदुखी आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी ती उपयुक्त ठरते. तसेच नॅचरल डिटॉक्सिफायर म्हणून मिंट तुळस देखील ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हालाही एखादा तुळशीचा प्रकार अजून माहिती असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद व चॅनलला सबस्क्राईब करा.